नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, मी आलो आहे चाळीसगावमध्ये आणि इथे आपण आता एक फार्म सुरू करणार आहेत. तर ऑलरेडी फार्मचं सेटअप आहे, पण आता आपण टेकओव्हर करणार आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण आता आपला जो पक्षी असणार तो आपण टाकणार आहेत. तर चाळीसगावमध्ये आता बघता सांगायचं झालं तर कसं आहे की भरपूर आता मागणी आहे पिल्लांची आणि ते मी पूर्ण करू शकत नाही. म्हणजे साधारण आमचं वेटिंग एक 3 महिन्यापर्यंत गेले. तर जे जे इच्छुक असतात, ज्यांना ज्यांना खरोखर इमानदारीने काम करायचं आहे, ज्यांना क्वालिटी वाईज काम करायचं आहे, असे लोक आम्ही जोडतोय. तर कोणी इच्छुक असतात त्यांनी नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा की ज्यांच्याकडे ऑलरेडी पॅरेंट्स असेल गावठी कोंबडीचा, प्युअर गावठी कोंबडीचा, त्याच्याकडे आम्ही येणार, चेक करणार, प्युअर गावठी असतील तर आपण त्याच्याबरोबर काम करायला सुरुवात करतोय आणि रेटही चांगला देतो, सगळ्या गोष्टी असतात. तर आता आपण चाळीसगावमध्ये आलो आहे. तर इकडे आपण फार्म सुरू केला. इकडे बऱ्यापैकी सांगाल तर 32 गुंठ्यामध्ये सेटअप आहे. जवळपास 1700-1800 स्क्वेअर फीटचा शेड आहे. व्यवस्थित वॉल कंपाऊंडने फ्री रेंज आहे, शेवगा आहे, सगळ्या गोष्टी लावलेल्या आहेत. सेटअप तुम्हाला दाखवणार आहे मी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्यासोबत आता सत्यम सर आहेत, तर त्यांना विचारू त्यांनी कधी हा व्यवसाय सुरू केला, आजच्या कंडिशनला त्यांच्याकडे किती कोंबड्या आहेत आणि त्यांना काय अनुभव आला किंवा मग काय बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण त्यांना विचारायच्या आहेत. कारण आज एवढा मोठा खर्च केला आहे आणि तो कशा पद्धतीने कव्हर करायचा, तर कुठले तरी काम सोबत करून हा व्यवसाय आपण पुढे नेऊ शकतो. तर आज त्यांना एक्सपिरियन्स विचारू की नक्की त्यांना कसं आलं. तर आज सर, तुम्ही किती वर्षापासून हा व्यवसाय सुरू करताय?
आता साधारण 7 ते 8 महिनेपासून आम्ही हे हे केलं, शेड सेटअप तयार केलं. आणि याच्या अगोदर पण सर, आमचे मम्मी पप्पा, आजी आजोबा, पूर्वज भरपूर असे गावरान कोंबड्या वगैरे 50-60, म्हणजे बरंच 2-4 वर्षापासून किंवा 7-8 वर्षापासून असे 50-100 कोंबड्या आमच्याकडे राहिलं. आणि मला या गोष्टीत मी स्वतः कॉन्ट्रॅक्टर होतो. मी म्हणजे पाटबंधारा खात्यामध्ये मी स्वतः कामं वगैरे करायचो आणि मी ते कामं बंद केलं आणि मला वाटलं काहीतरी आपण एक ठिकाणी काहीतरी व्यवसाय वगैरे करू, म्हणून मी एक असा निर्णय घेतला की आपल्या शेतात, स्वतःच्या शेतात आपण काहीतरी बिझनेस वगैरे म्हणून, साईड बिझनेस म्हणून आपण कुक्कुटपालनचा व्यवसाय करू.
ओके, आता हा जो सेटअप आहे हा किती गुंठ्यामध्ये आहे?
हे पूर्ण 32 गुंठ्यामध्ये आहे.
32 गुंठ्यामध्ये. एक साधारण आता मी बघतोय तर याला टोटल खर्च किती आलाय?
साधारण मध्ये आपलं शेड जे बनवलं, ते शेडला, हा शेड जे आहे ते 90 बाय 32चा शेड आहे आपला. याला साधारण 7-7.5 लाख रुपये आपण खर्च केलं.
खर्च केला.
आणि पूर्ण टोटल बोलल्यानंतर जवळपास आपल्याला 17 ते 18 लाखापर्यंत खर्च आतापर्यंत आलेले आहे.
मित्रांनो, 17 ते 18 लाख रुपये खर्च हा आता पण त्यांना आलेले आहे.
तुम्ही तिकडे बघताय तर ह्याला जाळी न लावताना तुम्ही प्रिकास्ट का यूज केला?
आता आपण कसं शेतात राहणार, आपण जंगल एरिया पूर्ण असं फॉरेस्ट एरिया वगैरे, आपल्यापासून 1 किलोमीटर वरती फॉरेस्ट एरिया आहे. इकडे जंगली प्राणी वगैरे, कोणतं पण प्राणी येऊ शकतो.
म्हणजे कसं आहे की आता त्यांनी प्रिकास्ट यूज केलंय, मुंगुसाचं पासून टेन्शन गेलं.
आणि आपण 1 फुटापर्यंत खाली कॉन्क्रीट पण केलेलं आहे सर.
त्याच्यानंतर ओके, म्हणजे फुटापर्यंत खालून पासून 1 फुटावरती पर्यंत कॉन्क्रीट केलंय.
म्हणजे खालून पण. हो.
म्हणजे घूस घूस ते येऊ शकते, पण सांगाल तर मुंगूस, कुत्रे किंवा मांजर ह्यासारख्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत यापासून संरक्षण. बरेच लोक काय करतात की कंपाऊंड करताना खूप अशा चुका करतात. म्हणजे साधं जसं सरांनी वरती तुम्ही बघताय ते हे जे नेट लावलंय, तर असं नेट लावून लोक काय करतात तर कोंबडी पालनाची सुरुवात करतात, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. असं वर लावलेलं चालतं, पण तुम्ही खाली लावत असाल कंपाऊंड न करताना तर ते पूर्ण चुकीचं आहे. याच्यामधून कुत्रे येऊ शकतात, मांजरं येऊ शकतात, घुशी येऊ शकतात आणि तुमच्या पक्ष्यांची वाट लागू शकते, मरू शकतात. आता यांनी काय केलं, पूर्ण प्रिकास्ट केलंय आणि प्रिकास्ट केल्यामुळे काय झालं की पूर्ण त्यांचा फार्म जो आहे हा पूर्ण सेफ झाला. आज तुम्ही इकडे बघताय तर या पद्धतीने. सर, ॲक्च्युली हा जो कन्सेप्ट आहे, सांगायचं झालं तर हा तुम्हाला कसा सुचला की असं केलं पाहिजे, किंवा याच्या आधी कुठे तुम्ही ट्रेनिंगला वगैरे?
माझं जे हा विचार होता सर, हा शेड जे आहे, मी 6 वर्ष झाले पहिले बांधलेला होतो. म्हणजे माझं हे व्हिडिओ वगैरे असं व्हायरल व्हायच्या अगोदर माझं लिंबूचा बाग लावायचं किंवा मोसंबीचा बाग लावायचं, झाडं लावायचं काय प्लॅन नव्हतं. तर फ्युचरमध्ये मी बांधून ठेवलं होतं. आपलं काम कसं आहे, प्रायव्हेट काम आहे, कधी आपल्याला भेटणार काम, नाही भेटणार, सोडून दिलो. तर काहीतरी आपण नंतर करू शकतो व्यवसाय वगैरे.
नंतर करू शकतो या हिशोबाने.
मग आपण एक 4-5 वर्षापासूनच आपल्या एक डोक्यात होतं आपण गावरान कुक्कुटपालन.
डोक्यात होतं आणि युट्यूबला बघून बघून काय काय केलं पाहिजे. म्हणजे आता बघितलं मी की आज समजा काही हा, काही कंपाऊंड वेगळ्या याचं बघितलं, हे जे आहे ते हे कोणाचं तरी बघितलं, तिकडे ते बस, असं टोटल गोष्टी करून तुम्ही हा शेड तयार केला.
Compound असो.
तर आता इकडे या, तुम्हाला इकडे दाखवतो. तर मी तर असे हे तेलाचे डबे इकडे लावले, त्याच्यामध्ये कोंबड्या बसू शकतात का अंडे द्यायला?
हो सर, आता आपलं एक 4-6 महिन्यानंतर पूर्ण झाडं वगैरे कव्हर झाल्यानंतर, पूर्ण सावली झाल्यानंतर आपण शेड वगैरे थोडंसं आपण दुपारच्या टायमाला कोंबडीची वेळ कशी असते 11 ते 3 या दरम्यान आपण जर 4 तास किंवा 4 तास शेड वगैरे जर बंद केलं तर कोंबडीला कुठे दिसलं नाही तर त्याच्यामध्ये बसणार, सवय एक लागते.
तुम्ही इथे बघू शकता की प्रत्येक अशा प्रिकास्टच्या त्या पोलला त्यांनी काय केलंय की एक स्क्रू लावून त्यांनी असे तेलाचे डबे लावले आणि पूर्ण तिथपर्यंत तुम्हाला डबे दिसतात.
कलर वगैरे पण मारून घेतलं.
कलर मारलाय जेणेकरून डब्बा जो आहे तो जास्त वर्ष टिकेल, सडणार नाही या हिशोबाने. इकडे बघू शकताय तर इकडे पाण्याची आणि खाद्याची अशा पद्धतीने इकडे पूर्ण अशी व्यवस्था केलेली आहे. सर, याच्या आधी म्हणजे असं तुम्ही स्वतःनीच चालू केलं होतं की कोणाच्या बरोबर करणार होते, काय असं?
नाही, मी जे आहे ना, मी एक 50-60 कोंबड्या आपल्या घरच्या होत्या. मी ते एक अनुभवासाठी मी 2-3 महिन्याचं त्यांचा अनुभव घेतोय की कोंबडी कसे त्यांचं प्रताव असतं, कुठे बसता, कसं करता, वागणूक वगैरे कशी असतात, या गोष्टीसाठी. आणि योग्य मार्गदर्शन तुमचं भेटल्यानंतर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं, सर आपलं असं असं झालेलं आहे आणि तुमच्या सगळ्या गोष्टी मला आवडल्यात.
बरोबर आहे.
सगळ्या गोष्टी आवडल्यामुळे आणि मग मी हे विचार केलं तर सरांना आपण सरांच्या नावाखाली आपण चालायचं आणि कोणाचं सरांचं नाव घेतल्याशिवाय आपला बिझनेस पुढे जाणार नाही. आता मी आहे चाळीसगाव तालुक्यात.
बरोबर.
आता चाळीसगाव तालुक्यातच काय डिपेंड ठेवणार आपण?
बरोबर.
त्याच्यासाठी मी सर तुम्हाला एक महिन्यापासून कॉन्टॅक्ट केला.
तर सरांचा ऑलरेडी सेटअप चालू आहे. त्यांनी खूप छान असं म्हणजे सुंदर असं काम केलेलं आहे. सगळं म्हणजे माझा काही कन्सेप्ट घेतला आहे, काही दुसऱ्याचा कन्सेप्ट घेतला आहे, अशा सगळ्या गोष्टीचा कन्सेप्ट घेऊन यांनी हा खूप सुंदर असा फार्म तयार केला आहे. आज बघत असाल तर सर्व ठिकाणी शेवगा आहे, त्याच्यामध्ये आंब्याची लागवड सुद्धा केली आहे. आम्ही बऱ्याच वेळा सांगतो की आंब्याची लागवड वगैरे करा, त्यांनी आंबा लागवड केलं आहे, चिकू लागवड केली, त्याचबरोबर जांभूळ दिसते, नारळ दिसतात, अशी भरपूर अशी लागवड केली. म्हणजे भविष्यामध्ये आंब्याचं सावली जास्त झाली हा, तर तुमचा शेवगा कसा आहे की 2 वर्ष 3 वर्षानंतर तो काढावा लागतो, तोपर्यंत जी आंब्याची झाडं आहेत ही खूप छान पद्धतीने तयार होणार आहेत.
प्रकारचे झाडं
तर सावली, फास्ट सावली, आर्टिफिशियल सावली म्हणून असे जुगाड करायला लागतात. तर साधारण सर हा किती बाय कितीचा आहे?
हा 80 बाय 8 फूट, 8 फूट.
80 बाय 8 फुटाचा असा हा त्यांनी हे केलंय. साधारण किती खर्च येऊ शकतो?
साधारण मला हे 3 शेडला 80 बाय 8चे 3 शेड बनवलेले आहे सर मी. तिकडे एक आहे, इथे दोन आहे.
तिकडे एक आहे आणि इकडे दोन. हा, म्हणजे ॲक्च्युली कसं आहे की कन्सेप्ट खूप छान आहे. फ्री रेंज इकडे आहे, अंड्यावरच्या कोंबड्यांना तिकडे आहे, म्हणजे तिकडे पिल्लही ब्रुडिंग करू शकतो, किंवा आपली क्वारंटाईन रूम जे आहे ते त्या साईडला, ते तुम्हाला मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला बारकाईने दाखवणार आहे की सरांचं कसं नियोजन आहे. तर एक साधारण किती खर्च आला तुम्हाला?
सर याला हे कागद वगैरे टाकून वगैरे सगळं जर केलं तर याला 1.5 लाखापर्यंत खर्च आलेला आहे.
म्हणजे 3 शेडसाठी?
हो, 3 शेड.
तर 3 शेडसाठी 1.5 लाख रुपये खर्च आलाय मित्रांनो. फक्त सावली किंवा मग खाद्याचा सगळं जुगाड करण्यासाठी. त्यासाठी कसं आहे की मी सर आता ॲक्च्युली कसं आहे की मला भरपूर असे कॉल येतात, सगळेच लोक शेवगा टाकतात आणि नॅचरल झाडं असतात जी समजा पिंपळ असेल, वड असेल, अशी जी नॅचरल झाडं असतात ती तोडून त्या ठिकाणी शेवगा लावतात. तर मित्रांनो असं करायचं नाही आहे, आपल्याला नॅचरल झाडं जी आहेत ती आपल्या फार्ममध्ये ठेवणं खूप असं गरजेचं आहे, कारण सावली नसते आणि सावली नसल्यामुळं हा आपला अनावश्यक असा आपल्याला खर्च हा करावा लागतो आणि आपला पैसा हा वेस्ट जात असतो. तर आता इथे तुम्ही बघताय तर या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण बाग आहे, म्हणजे शेवग्याची आहे, आंबा, चिकू वगैरे, तेलाचे डबे भरपूर असे स्टॉकमध्ये आहेत. तर आता आपण शेडमध्ये जाऊयात. शेडमध्ये सरांनी कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे, ठीक आहे.
उन्हाचा जास्त त्रास होतो म्हणून सरांनी स्प्रिंकलरची व्यवस्था केली. ठीक आहे. अशा पद्धतीने जसं जसं स्प्रे होत जाईल तर याच्याने काय फायदा होतो की उन्हामध्ये पक्षाला गरमीचा त्रास होतो. स्प्रिंकलर चालू केले, तुम्हाला शेडमधून पक्षी सोडायच्या आधी जर तुम्ही स्प्रिंकलर चालू केले, एक तास चालू केलं, तुमचा मस्त शेड म्हणजे जी फ्री रेंज आहे ती पूर्ण ओली होऊन जाते आणि पक्षाला थंडावा राहतो. ते या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण स्प्रिंकलर यूज करत असाल तर थंडीमध्ये संध्याकाळच्या वेळेस स्प्रिंकलर अजिबात लावू नका. जरी तुमच्याकडे थंडीमध्ये ऊन पडत असेल तर थंडीमध्ये काय होतं की जमीन ओली राहते आणि शेडमध्ये खूप असा गारवा येतो. त्याच्यामुळं ही गोष्टीची नक्की काळजी घ्या की जेव्हा तुम्ही स्प्रिंकलर लावता ते उन्हाळ्यामध्ये संध्याकाळी लावलं तरी चालेल, पण हिवाळ्यामध्ये संध्याकाळी अजिबात लावू नका. ठीक आहे, जर ऊन खूप पडत असेल तरीसुद्धा. आता आपण शेडमध्ये येऊया. तर सर, हे काय दिसतंय? ही सिस्टम काय आहे इकडे?
सर, हे जे आहे ना, आता आपण हँडपंप वगैरे वापरतो.
बरोबर.
हँडपंप कसं, जसं लागलं आपल्याला तसं प्रेशर वगैरे किंवा बारीक बारीक जंतू, कोपरे कापरे आपण साफ सॅनिटायझर करू शकत नाही.
Sanitize करू शकत
मग त्याच्यासाठी आपण ना हे पिस्टनचं फवारणीसाठी आपण बनवून घेतलंय.
अच्छा, हो, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही फवारणी करा.
हो, फवारणी वगैरे आपण इथूनच पूर्ण तिकडे आणि इकडे पूर्ण.
तर मित्रांनो, कसं आहे की हा ॲक्च्युली कार वॉश करतात तो मला ती मशीन दिसते मला.
हो.
तर त्याला तुम्ही ओके, आणि हा पाईप इकडे लावून तुम्ही प्रेशरने धुवू शकता.
आम्ही शेतासाठी पण हेच वापरतो. सगळं पूर्ण एरिया कव्हर करू शकतो.
तर डिसइन्फेक्ट करण्यासाठी खूप चांगला असा जुगाड केलाय. साधारण एक 7,000 पर्यंत मशीन येते ना सर?
हा, 12-14 हजार रुपयाचं पूर्ण सेटअप.
पूर्ण सेटअप 14,000मध्ये पूर्ण सेटअप झालाय. स्प्रे आता इथे तुम्ही बघताय तर ह्या पद्धतीने
नळी जमा.
पाईप जो असतो तो जमा करू शकता आणि पाहिजे तिकडे तुम्ही खेचू शकता. आणि स्प्रे गन आहे, म्हणजे इथे बघू शकता ही गन असते जी असं समजा ना की कार वॉश करतात ती गन असते, त्याच्याने तुम्ही पूर्ण शेड स्वच्छ धुवू शकता. कारण गावठी कोंबडी सांगितली तर मेन येतं ते म्हणजे क्लिनिंग, आणि क्लिनिंग करणं आपल्याला पॉसिबल होत नाही. यासाठी नक्कीच तुम्ही अशा गोष्टी यूज केल्या पाहिजेत. काही गोष्टी अशा असतात ज्या शेतकऱ्याकडून आपल्याला शिकण्यासारख्या असतात, कारण बोलतात ना की शेतकऱ्याचा कधी नाद नाही करायचा. तर सगळं जुगाड बघू शकताय. तर फवारण्यासाठी पंप न वापरताना डायरेक्ट त्यांनी ते पाईप यूज केलं आहे. दुसरी गोष्ट शेड धुवायला हे केले, म्हणजे कसं डायरेक्ट गन मारली की तुम्हाला खूप चांगला असा फायदा होतो.
शेड
डायरेक्ट टाकीतून इथे मोटर टाकली की याच्यातून सगळ्या गोष्टी तिकडे होऊन जातात. आता इकडे आपण शेडमध्ये येऊयात. तर शेड किती बाय किती सांगितलं सर तुम्ही?
हे 90 बाय 32.
90 बाय 32चा शेड आहे आणि शेडला दोन दरवाजे आहेत. या साईडला आहे एक, त्या साईडला आहे आणि एक त्या बाजूला आहे. तुम्ही इकडे येऊ शकता.
तर मित्रांनो, आता शेडचं नियोजन बघू शकता. शेडला साधारण एक 2 फुटाची भिंत आहे, 1.5 इंच गाळा आहे. त्याचे तीही जाळी जी आहे ती 10 गेजमध्ये आहे आणि एकदम खूप चांगल्या कंडिशनमध्ये असा शेड आहे. किती वर्षापूर्वी बांधला होता सर हा?
6 वर्षापूर्वी.
6 वर्षापूर्वी सरांनी शेड बांधला होता. आणि तुम्ही इकडे बघू शकताय, तर एक 6 महिन्यामध्ये तुमचा हा सेटअप चालू आहे.
6 महिन्यापासून.
तर 6 महिन्यापासून सेटअप चालू आहे, तुम्ही इकडे बघू शकताय. त्या पद्धतीने हा कन्सेप्ट केलाय. तर हा कन्सेप्ट कुठून घेतला सर तुम्ही?
मी सर हे युट्यूब वरून बघितलं होतं. आणि ते पूर्णपणे बघितलं, एक 1.5 तासाचा व्हिडिओ वारंवार बघत चाललो मी की आणि रात्रीच्या पण कोंबड्या वगैरे बघितलं मी बसतात, म्हणून मला असं सुचलं की आपण पण बांबू बांधू म्हणून. म्हणून मी हे बांबू ह्या पद्धतीने बांधलेलं आहे.
ओके, तर या पद्धतीने सरांनी पूर्ण असे बांबू बांधले. पण हे सक्सेस क्लिनिंगच्या हिशोबाने सर सक्सेस वाटतं का तुम्हाला?
नाही, आता हे क्लिनिंगच्या हिशोबाने असं वाटतंय की आताच मला एक 50 कोंबड्यांमध्ये थोडंसं हे वाटतंय जेव्हा आपण
आता तुम्ही मित्रांनो बघू शकता, आता इकडे जे इकडे हे दिसतंय, ह्याच्यावर विष्ठा आहे बघा. इकडे तुम्हाला दिसते विष्ठा, हे बघा, हे किती विष्ठा आहे. तर ही तुम्ही क्लिनिंग कशी करणार? हा खूप मोठा असा मला म्हणजे हे वाटतंय की तुम्ही क्लिनिंगला प्रॉब्लेम येऊ शकतो. दुसरी गोष्ट काय होते की याच्यावर कुठे एखादी कोंबडी आपल्याला पकडायची किंवा आजारी कोंबडी आहे, तर ती पकडायला आपल्याला काय करायला लागतं, तर मध्ये घुसायला लागतं. मग ह्या सगळ्या कोंबड्यांच्या मधून घुसायला लागतं. दुसरी गोष्ट काय होते की याच्यावर कोंबड्या बसल्या की ते एकमेकांना चोचा मारतात. हाही मला त्याच्यामध्ये
आणि सर एक आढळलं त्याच्यामधून मला, ते कोंबडी वगैरे जे असतं ना, बसताना याच्यावर काय काय कोंबडी अशी लटकल्या पण जातात याच्यावरती, असं उंचीला जे झालं ना आणि असं माझे फारच म्हणजे डायरेक्ट पक्षी जखमी वगैरे झालेलं याच्यावरून.
ओके, म्हणजे मध्ये अटकून जातात.
हा, मध्ये अटकून वगैरे जातात, इथे पाय वगैरे अटकतात, दोन चार कोंबडीचे पाय वगैरे तुटले याच्यामध्ये.
बरोबर, अटकून डायरेक्ट खाली पडून जातात.
हा, अटकून इथे जर आता खाली पडलं म्हणजे ते अटकून जातात ना.
ओके, तर अशा काही गोष्टी जेव्हा प्रत्यक्षात फार्मर करतो तेव्हा त्या गोष्टी माहिती पडतात. ठीक आहे, तर क्लिनिंग करायला खूप असा प्रॉब्लेम येतो. बाकी इकडे बघाल तर शेडमध्ये ज्या काही कोंबड्या असतात, ज्या कोंबड्या फूड असतात, त्या कोंबड्यांना खाद्याची पाण्याची व्यवस्था म्हणून इकडे ह्या पद्धतीने पूर्ण नियोजन केलेलं आहे. तर सध्या खाद्यामध्ये तुम्ही काय नियोजन करताय?
आपण बारामती ॲग्रो फीड वापरतो. आणि आणि 50-70% म्हणजे आपली शेती असल्यामुळे आपलं 100-200 क्विंटल मका घरचा असतो.
बारामतीचा ॲग्रो फीड वापरताय. मका घरचा आहे.
मका, बाजरी, गहू वगैरे.
एक सांगायचं झालं तर साधारण आपल्याला 1 क्विंटल मक्का तयार व्हायला साधारण किती खर्च येत असेल?
1 क्विंटल घरचं जर असलं तर आपलं मका 700-600 रुपयेपर्यंत क्विंटल बनून जातो घरचा असलं तर.
तर मित्रांनो, तुम्ही मला सांगा की आज समजा तुमच्याकडे स्वतःची शेती आहे, त्या शेतीमध्ये तुमच्या इथे मक्का होतोय, बाजरी होते किंवा अजून इतर कुठल्याही प्रकारचं धान्य होतंय जे आपण कोंबड्यासाठी वापरू शकतो.
पूर्ण.
आज मार्केटला तुम्ही विकायला गेलात स्वतःचा मक्का तर एक 17 रुपये, 18 रुपये किंवा 22 रुपयेपर्यंत जातोय. आणि तुम्ही मार्केटचं फीड किती रुपयाने आणताय? तर 30 रुपयाने आणताय. पण तेच मक्का तुमचा किती रुपयाला तयार होतोय? फक्त 6 ते 7 रुपयाला तयार होतोय. तर मला सांगा, जर एक तुम्ही पिल्लू घेताय 60 रुपयांनी किंवा 55 रुपयांनी पिल्लू घेताय, स्वतःचा मक्का आहे, स्वतःची बाजरी आहे, तुम्ही स्वतः जर फीड तयार केलं तर साधारण एक कोंबडीला 1 किलो होईपर्यंत साधारण 5 ते 6 किलो खाद्य लागते. आज जरी 6 रुपये जरी किलो पकडला तरी 6 6 36, म्हणजे साधारण तुम्ही 40 रुपये खाद्याचा खर्च पकडा. 40 रुपये खाद्याचा खर्च आणि 60 रुपये, एक कोंबडी तुम्हाला 100 रुपयामध्ये तयार होते सर.
हो.
आणि आज गावठी कोंबडी कशी करायला गेलात तर 400 रुपयाला कशी विकली जाते.
हो, इथे
कोंबडा 500-600ला कसाही विकला जातो. या भागामध्ये काय रेट चालू आहे?
आता मी तर 700च्या खाली कोंबडा देत नाही. 800, 850, 900 रुपयाला असे जे गाव आहे इकडे 20-25 खेडे गाव आहे आणि आपण थोडंसं मार्केटिंग केलं होतं. येतात लोक दिवसात 2-3 कोंबडा. आता सध्या नवीन असल्यामुळे 2-3 कोंबडा सेल होतो, 2-3 कोंबडी सेल होतो. 500, 550च्या रेंजमध्ये कोंबडी देतो आपण.
मग तुम्ही मार्केटिंग कशा पद्धतीने करता आतापर्यंत, म्हणजे कशी केली?
नाही, आता हे 2-3 गाव आहे, सगळ्यांना माहिती, येणं जाणं इकडे आपलं स्थान आहे महादेव म्हणून मंदिर आणि इथून येणं जाण्याचा रस्ता असल्यामुळे लोकांना दिसतं इथे काहीतरी फॉर्म वगैरे असं माहिती पडत पडत म्हणजे येतात लोक. अजून आपण बॅनर वगैरे काय गोष्टी लावलेल्या नाही.
तर मित्रांनो, माउथ पब्लिसिटी करणं तुम्हाला खूप असं गरजेचं आहे. एखादा तुम्ही बिझनेस चालू करताय तर त्याआधी, ठीक आहे. आतापर्यंत तुम्हाला कोंबडी पालनात काही इन्कम वाटलं?
नाही, आता 50 कोंबडी तरी आमचे अंडे 10-12 अंडे निघायचे, 100-150 रुपयेपर्यंत अंडे, आणि आम्ही त्याच्यामधून 220 पिल्लं नॅचरल काढले.
पिल्ल. ओके.
हो, 220 पिल्लं तेवढं.
तर सरांचा आता आपण पुढचा सेटअप बघूया कशा पद्धतीने. सरांचा एक फ्री रेंज एरिया बघितला तुम्ही, एक छोटा अजून एक फ्री रेंज एरिया सांगू शकता किंवा हॅचिंग रूम सांगू शकता किंवा जर भविष्यामध्ये वाटलं तर क्वारंटाईन रूम सांगू शकता. अशा पद्धतीने काय काय गोष्टी केल्यात तुम्ही आता बघूयात. तर आता एक सरांनी हे गेट ठेवलंय आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं तर सर स्वतःच प्लंबिंगचं काम करतात, स्वतः इलेक्ट्रिशियनचं काम करतात आणि स्वतःच वेल्डिंग सुद्धा काम करतात. मला सांगा, पोल्ट्रीसाठी काय गोष्टी लागतात? तर भांडीसाठी तुम्हाला प्लंबिंगचं काम लागतं. प्लंबरला बोलव, आज येतो, उद्या येतो, 2 दिवसाने येतो, टाकी बसून जाईल, तर बाकीचं कनेक्शन तसंच ठेवेल, बरोबर आहे. वेल्डिंग करायला सर वेल्डरला बोलवलं तर तो आज अक्षर सांगाल तर मी हनुमान जयंती म्हणजे जवळपास सांगाल तर एक मार्चमध्ये मी शेडचं काम चालू केलंय. मार्च, एप्रिल, मे आणि जून, आज 4 महिने झाले तरी शेड माझा कंप्लीट नाही. म्हणजे आज येणार, थोडे 2 टाके मारले का काम आले, निघून जाणार. तर इथे सरांना तो प्रॉब्लेम नाही, कारण सर स्वतःच सगळ्या गोष्टी करतात. ठीक आहे. तर आता तुम्ही बघू शकता, तर त्या पद्धतीने सरांचं पूर्ण असं नियोजन आहे.
ठीक आहे. तर हा शेड, ही शेडची बॅक साईड, ठीक आहे. आणि त्यालाही व्यवस्थित ताडपत्रीने वगैरे व्यवस्थित असं कव्हर केलेलं आहे. टोटल गोष्टी ह्या प्रिकास्टने तयार केलेल्या आहेत. हे बघू शकता तुम्ही इकडे जवळपास एक 10 फूट प्रिकास्ट वापरलेलं आहे आणि कमी बजेटमध्ये आणि फास्टमध्ये काम होऊन जातं. तर हा साधारण एक 1.5 गुंठे 2 गुंठ्याचा भाग असेल. ह्या भागामध्ये सरांनी पिल्लांचं संगोपन करण्यासाठी किंवा हॅचिंगसाठी ह्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. तुम्ही सर, हा कन्सेप्ट कसा वाटला तुम्हाला की वेगळं काहीतरी करायला पाहिजे?
2 महिने 2.5 महिन्यापर्यंत ते पिल्ले बांबूवर बसू शकत नाही आणि मोठ्या कोंबड्या वगैरे त्यांना कोंबडा वगैरे त्रास देतात.
त्रास देणार.
याच्यामुळे मी एक विचार केला तर आपण 2-3 गुंठ्यामध्ये, 2-2.5 गुंठ्यामध्ये त्यांच्यासाठी स्वातंत्र्य हे करू आणि तो मोठा शेड असल्यामुळे तिथून काय वरचा पक्षी वगैरे आला, लहान पिल्लू उचलून नेलं, म्हणून आपण याला पूर्ण जाळी वगैरे मारून
आपण याला तुम्ही बघू शकता, तर पूर्णच्या पूर्ण जाळीने हे कव्हर केलेले आहे, पूर्ण जाळीने कव्हर केले, जेणेकरून बहिरी ससांना किंवा घार किंवा मग इतर जे पक्षी असतात जे पिल्लांना घेऊन जातात तर ते घेऊन जाऊ शकत नाही. ह्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे तुम्ही सांगाल तर याच्यामध्ये पक्ष्यांची ब्रूडिंग करू शकतो. आज त्याच्यामध्ये साधारण 1000 पक्ष्यांची ब्रूडिंग करू शकतो आणि तोच पक्षी इकडे फ्री रेंजमध्ये सोडू शकता एक 15 दिवसांनी, 1 महिन्यानंतर, आणि तोच मोठा झाला की ह्या शेडमधून डायरेक्ट तिकडे बाहेर पण फ्री रेंजमध्ये सोडू शकता. तर इकडे या, इकडे दाखवतो. तर इकडे बघू शकता, तर इकडे अंडी हॅचिंग, याच्यामध्ये तुम्ही कोंबड्या नॅचरल पद्धतीने बसवल्या होत्या आधी.
हो, बसवलं. हे जे पक्षी आहेत त्यांचे नॅचरल पद्धतीने बसवलेलं 120 220 पक्षी आहे आपल्याकडे.
ओके, तर इकडे दाखवा, तर ह्या पद्धतीने बघू शकता, या पद्धतीने सरांनी असे बास्केट टब घेतले, याच्यामध्ये आरामात कोंबड्या अंड्यावर बसू शकतात. साधारण मला दिसतं 1 2 3 4 5 6 7 8 11 12 13 14, म्हणजे जवळपास 28 पक्षी एका वेळेस तुम्ही अंड्यावर बसू शकता.
25.
त्या पद्धतीने इथे पूर्ण असं नियोजन आहे, पूर्ण पॅक शेड आहे. इथे सुद्धा खाद्याची आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे. जो फूड असणारे पक्षी त्याला डायरेक्ट बाहेर आला की त्याला पाणी आणि खाद्य भेटणार आहे या हिशोबाने. आणि भविष्यामध्ये हा जो एरिया आहे हा ब्रूडिंगसाठीही आपण यूज करू शकतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने सरांचं खूप सुंदर असं नियोजन आहे. त्याच पद्धतीने पक्ष्यांना सावलीसाठी इकडेही एक शेड आहे आणि ह्या शेडमध्ये सुद्धा पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी आणि खाद्याची व्यवस्थित अशी सोय आहे. तर या पद्धतीने सरांचं खूप चांगलं असं नियोजन आहे. तुम्हाला आमच्याबरोबर जोडण्याचं काय आहे सर, रिझन काय झालं?
म्हणजे आमचे ते सर, एक सर असतात, साहेब येते, तर ते आपले रिलेटिव्ह आहे.
बरोबर.
ते बोलले की मी सरांना भेटलोय, बोललोय. म्हटलं सर बघू. मी म्हणजे तरी मी 2-3 वेळेस बोललो, सर तुम्ही पूर्ण चौकशी वगैरे करा आणि तुम्ही भेटा सरांना. तर सर मला बोलले ते पूर्ण काय टेन्शन नाही, आपण सरांकडे जायचं. आणि आम्ही काल इथे ट्रेनिंगला पण तिथे पण आवडलं आणि त्याच्यानंतर पण 2 वेळेस भेटलो.
नाशिकला ट्रेनिंगला आले.
ते गोष्टी सगळ्या आवडल्यानंतर
तर आता तुम्ही मला सांगा की एक 6 महिने तुम्ही ह्या गोष्टीमध्ये करत होता, कालचं ट्रेनिंग घेऊन तुम्हाला कसं वाटलं?
हो. म्हणजे कालचं खरं तर सांगायचं, कालचं ट्रेनिंग घेऊन पूर्ण म्हणजे एवढं माहिती आतापर्यंत कोणी मला दिलेली नाही. मेडिसिन असो, कोणत्या गोष्टी पूर्ण म्हणजे पूर्णपणे. आणि आता पुढे अजून ऑनलाईन पण शिकवणार आहे, ते पण आपल्याला आपण बघू शकतो मोबाईलवर.
हो, बरोबर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अडचण येत असतील तर नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला पक्षी विकायला प्रॉब्लेम येतोय तर आजपासून म्हणजे सांगायचं झालं तर आम्ही साधारण एक 330 रुपये किलोप्रमाणे मोठा पक्षी म्हणजे कोंबडा कोंबडी मिक्समध्ये आपण माल उचलणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं की सर पक्षी खरेदी करतात पण त्यांना विक्री करायचं कुठे हेच माहीत नाही आणि अशामुळे काय होतं की बरेच फार्मर हे लॉस जातात. तर आता याच्यापुढे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तुम्हाला जर पक्षी विकायचा असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. 330 रुपयाप्रमाणे आपण गावठी पक्षी खरेदी करणार आहेत. मग तो किती साईजचा असो, काही असू दे, फक्त जो आम्ही पक्षी देणार तोच पक्षी आम्ही रिटर्न स्वरूपात घेणार, जेणेकरून प्रत्येक फार्मरला विक्रीसाठी प्रॉब्लेम येतोय तो कुठेतरी यायला पाहिजे ना, यासाठी. ठीक आहे. तर आता पुढचं नियोजन आपण सर इथे काय करायचं?
आता तुमच्या पद्धतीने मी विचार केला होता आपण 15 दिवसाचे पिल्ल वगैरे आणायचं आणि ते 15 दिवसाचं किंवा 1 महिन्याचं पिल्ल आणू. आपण आता 6 महिने तर टाकले मागे, अजून आपण 6 महिने टाइम देणार म्हणजे 12 महिने पूर्ण आपल्याला 1 वर्ष होऊन जाणार.
हो.
तर आपला असा विचार चालू आहे की सरांकडून आपण डायरेक्ट नर मांदी आपण घेऊ आणि डायरेक्ट अंड्यावरच्या कोंबड्या वगैरे घेऊ आणि आपण छोटंसं एक स्टार्टिंग 500-700 कोंबड्यापासून आपण आपलं सुरुवात करू.
सुरुवात करायची. बरोबर आहे. कसं आहे की ज्यांना प्रॉपर बिझनेस दिला जातो आमच्या थ्रू त्यांना मोठा पक्षी घेतला चांगला राहतो, कारण लगेच पक्षी विक्री चालू होते किंवा अंडी विक्री चालू होते किंवा थोडंसं ज्यांना 1000-2000 पक्षी करायचे त्यांना 500 कोंबड्या घेऊन त्यांनीच पिल्लं तयार करून त्यांचा पैसाही वाचतो, पुढचं टायमिंगही वाचतं, बिझनेसही स्टार्ट राहतो, अंडी विकू शकता, पिल्लं विकू शकता, सगळ्या गोष्टी करू शकता आणि या बिझनेसमध्ये चांगले पैसे कमवू शकता. आज मार्केटमध्ये काय झालं आहे की जो तो फक्त मार्केट शोधतोय कुठे विकायचं काय विकायचं आणि बरेच प्रॉब्लेम येतात शेतकऱ्यांना, तर ते कुठे येऊ नये यासाठी आपण आता प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सरांनी खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिली. सरांनाही पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.